आणि एक शिर्डीकर म्हणून आणि एक साईभक्त म्हणून माझे साईबाबा संस्थान जे अधिकारी असतील त्यांना देखील एक चांगलं एक विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन हे खरं तर ही कलाकृती बघितली पाहिजे आणि ही कलाकृती साईबाबांच्या म्युझियममध्ये ठेवली गेली पाहिजे, जेणेकरून
गुरुस्थान. आणि तुम्ही जर गुरुस्थान बघितलं तर गुरुस्थानच्या आतमध्ये असलेले शिवलिंग, नंदी, पादुका, बाबांचा फोटो आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या लक्षात येईल की ही जी जाळी बनवली, ही जशी जाळी आपल्या गुरुस्थानला आहे तशी जाळी बनवली आहे. देवेंद्रचा
उपक्रम आहे. शिर्डीकरांच्या मी त्याला खूप धन्यवाद देतो की हे तरुणासाठी शिकण्यासारखं आहे. खरं तर शिर्डीतील तरुणांनी आज उद्या जरी गणपती विसर्जन आहे तरी सुद्धा शिर्डीतील तरुणांनी इथं यावं, हे बघावं.
ती आज बघायला आलो आणि खरंच डोळे पाणवले, कारण इतकं सूक्ष्म निरीक्षण करून या ठिकाणी जी जे गुरुस्थान बनवलं आहे त्या गुरुस्थानची प्रतिकृती बघून निश्चितच जो साईभक्त असेल तिथे निश्चितच डोळे पाणवल्याशिवाय रस्ता नाही. त्याच्यामुळे माझी सगळ्या शिर्डीकरांना, साईभक्तांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं, देवेंद्रच्या कलाकृतीचं कौतुक करावं. कारण आम्ही तर असं म्हणतोय की हे गॉड गिफ्टेड आहे, कारण इतकं सोपं नाही की ह्या गोष्टी सगळ्या घरी करतोय.
गणेशोत्सवनिमित्त राज्यात मोठा उत्साह असताना शिर्डी शहरात देखील विविध मंडळांनी भव्य देखावे उभारत भाविकांना दर्शनाची सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली असून शिर्डीतील धनगर गल्लीत देखील एका देवेंद्र बेलदार नामक तरुणानं अतिशय कल्पक पद्धतीनं कलाकुसर करत गेल्या 3 वर्षांपासून आपल्या घरातच सुबक आणि डोळ्यांचे पारणे फेडणारा देखावा सादर केलाय. श्री साईबाबा संस्थांमध्ये कंत्राटी कामगार म्हणून सेवेत असलेल्या देवेंद्रला बाबांच्या कृपेनं अतिशय अनोखी कला अंगी लाभली असून देवेंद्रनं गेल्या 2 वर्षापूर्वी श्री साईबाबांची द्वारकामाईचा हुबेहूब देखावा सादर केला, तर मागील वर्षी चक्क हुबेहूब चावडी आणि आता यावर्षी बाबांच्या गुरूंचे स्थान असलेले गुरुस्थान देखावा सादर करत येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं असून या देखाव्याबाबत माहिती होताच प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, माजी नगरसेवक तुषार गोंदकर, युवा नेते विकास गोंदकर, कोंडाजी कांदळकर आणि मध्य प्रदेशातील साई भक्त यांसह मान्यवरांनी भेट देत देवेंद्र बेलदार यांचं या कलेचं कौतुक केलंय. व प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, कमलाकर कोते, बाबासाहेब कोते, चेतन कोते, लखन बेलदार, प्रकाश गायके यांसह मान्यवरांनी देवेंद्रचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार केलाय.
आज बाबांच्या या पुण्यनगरीमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपल्या शिर्डी शहरामध्ये देवेंद्र राजेंद्र बेलदार यांच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घेताना आज एक साईबाबांची हुबेहूब जे गुरुस्थानमध्ये बाबा थांबत होते किंवा त्यांचे गुरूंचं दर्शन घेत होते, त्या गुरुस्थानचं हुबेहूब प्रतिकृती आज बेलदार बंधूंनी तयार केली, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि एक चांगल्या प्रकारची प्रतिकृती तयार करीत असताना आज जेवढ्या लोकांनी गणेश भक्ती येऊन गेले असतील, सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. मागच्या वर्षी पण त्यांनी माझ्या मते चावडीचं एक प्रतिकृती तयार केलेली होती आणि अशा प्रकारची प्रतिकृती तयार करून एक चांगल्या प्रकारचा संदेश देण्याचं काम देवेंद्र यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि ही प्रतिकृती पाहण्यासाठी उत्तर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख कमलाकर भाऊ कोते होते, गौतम बँकेचे चेअरमन बाबासाहेब पाटील कोते होते, त्याचप्रमाणे युवा मोर्चाचे अध्यक्ष चेतनभाऊ कोते आणि त्यांच्या परिवारातले सगळे होते. त्यांना सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या सगळ्या परिवारांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या सगळ्या मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करो अशी साईंच्या चरणी प्रार्थना.
आपल्याकडं गणरायाचं आगमन झालं आणि शिर्डीमध्ये विविध ठिकाणी छानपैकी सजावट, आरास ही केली जाते. तशी यावर्षी पण आपल्याकडं सगळ्याच ठिकाणी गणपतीची मनोभावे पूजा केली जाते, आराधना केली जाते, आरास केली जाते. परंतु शिर्डीमध्ये एक होतकरू तरुण गेल्या 3 वर्षापासून घरामध्ये अतिशय वेळ देऊन, अतिशय कष्टाने, मेहनतीने बाबांची द्वारकामाई आहे, बाबांची चावडी आहे, गुरुस्थान आहे. गेल्या 3 वर्षापासून हे देखावा बनवण्याचं काम देवेंद्र राजेंद्र बेलदार या तरुणाने सुरू केलेलं आहे आणि अतिशय सुरेख, रेखीव, प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार करून, अभ्यास करून हुबेहूब द्वारकामाई, हुबेहूब चावडी, हुबेहूब गुरुस्थान अतिशय सुंदर, आकर्षक हे देवेंद्रने बनवलेलं आहे. खरं तर आजकाल एवढा वेळ देऊन त्याच्यामध्ये अगदी मनापासून मेहनत करायला कोणी तयार नाही, परंतु देवेंद्रने ते करून दाखवलं. मी 2-3 वर्षापासून येतो, अगदी उत्साहाने येतो का आपल्याला आज यावर्षी देवेंद्रने काय केलंय हे जाऊन बघितलं पाहिजे. आमचे मित्र आहेत सर्व, चेतन कोते या ठिकाणी आमचे मित्र बेलदार सर आहेत. तसा या परिवाराचा आणि आमचा जुना संपर्क, कौटुंबिक संबंध आहे.
म्हणून आणखी एक आनंद वाटतो की एक आपल्या संबंधित कुटुंबातले एक तरुण अतिशय वेळ देऊन एक एक गोष्टीचे बारकाईने त्यावर काम करून ज्यावेळी हे सगळं बनवतो आणि ते पाहिल्यानंतर मन प्रसन्न होतं. आणि हे खरं तर शिर्डीतील तरुणांसाठी एक आदर्श आहे. प्रोत्साहन त्यांनी त्याच्यापासून घेतलं पाहिजे. त्यातून खरं तर नवीन काही करता येतं, करता येऊ शकतं, हे शिकलं पाहिजे. असा हा सगळा या देवेंद्रचा उपक्रम आहे. शिर्डीकरांच्या मी त्याला खूप धन्यवाद देतो की हे तरुणांसाठी शिकण्यासारखं आहे. खरं तर शिर्डीतील तरुणांनी आज उद्या जरी गणपती विसर्जन आहे तरी सुद्धा शिर्डीतील तरुणांनी इथं यावं, हे बघावं की घरामध्ये डेकोरेशन आपण आता रेडीमेड बघतो सगळं. आजकाल कुणी वेळ द्यायला, कष्ट करायला तयार नाही. पण आपण स्वतः पूर्वी हीच पद्धत होती, तुम्ही अगदी दिवाळीमध्ये आकाशकंदील लोक घरीच बनवायचे. पण आजकाल काय झालं की सगळं रेडीमेड, लोकांना वेळ राहिलेला नाही. स्वाभाविक आहे, प्रत्येकाला वेळ असतोच असं नाही, पण त्यातल्या त्या गणरायाचं आगमन होत असताना आपण स्वतः सजावट करणं, आपण स्वतः देखावा करणं, यातला जो आनंद आहे तो काही वेगळाच आहे आणि तो आनंद आपण घेतला पाहिजे. मी या देवेंद्रला ह्या चांगल्या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यात असंच चांगलं काम देवेंद्रच्या हातून होणार आहे, साईबाबा ते करून घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज गणेश उत्सवानिमित्त आम्ही देवेंद्र राजेंद्र परदेशी याच्या घरी आज भेट दिली. देवेंद्र अतिशय चांगला कलाकार आहे आणि साईबाबांच्या मागच्या वर्षी पण त्यांनी अतिशय सुंदर अशी चावडी बनवली होती. म्हणजे हुबेहूब चावडी. जेव्हा आपण चावडी बघतो तर तेव्हा असं वाटतं की आपण प्रत्यक्ष चावडीच्या समोर उभे आहोत. अतिशय बारीक सारीक गोष्टींचं लक्ष देऊन अतिशय गुणी कलाकार आहे आणि त्यांनी ह्या वर्षी गुरुस्थान बनवलं आहे, बाबांचं गुरुस्थान. आणि तुम्ही जर गुरुस्थान बघितलं तर गुरुस्थानच्या आतमध्ये असलेले शिवलिंग, नंदी, पादुका, बाबांचा फोटो आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या लक्षात येईल की ही जी जाळी बनवली, ही जशी जाळी आपल्या गुरुस्थानला आहे तशी जाळी बनवली आहे. देवेंद्र बाबांच्या भक्तीतून तो साईबाबा संस्थांमध्ये काम करतो, त्याचे वडील सुद्धा साईबाबा संस्थांमध्ये आहेत आणि राजेंद्र याचे जे वडील आहेत ते माझे मित्र आहेत. परंतु हा मुळातच मनापासून हे कुटुंब साईबाबांच्या भक्तीत आहे. भक्तीत असल्यामुळे त्यांना हे सगळं जमतं. जे लोक साईबाबांवर प्रेम करतात, साईबाबांची भक्ती करतात, ज्यांच्या हृदयातून साईबाबा येतात, त्यांना हे करणं अतिशय सोपं असतं, त्यात अवघड काही नसतं. देवेंद्राच्या भक्तीमधून आज हे गुरुस्थान साकारलं आहे. मी साईबाबांचरणी अशी प्रार्थना करतो की देवेंद्राचं भवितव्य उज्ज्वल व्हावं, त्याच्या हातून असंच चांगल्या चांगल्या कलाकृतीचं निर्माण व्हावं आणि भविष्यात त्याच्या हातून अशी मोठी कलाकृती सादर व्हावी. साईबाबा निश्चितच त्याला आशीर्वाद देतील आणि त्याच्या हातून मोठी अशी कलाकृती तयार होईल याचा मला विश्वास वाटतो. ओम साईराम.
मैं रतलाम, मध्य प्रदेश से आया हूँ और मेरा सौभाग्य कि कमलाकर सर के साथ में मुझे इस घर में आने का मौका मिला और इनकी जो कलाकृति देख के बड़ा बहुत ही भावुक हुआ मैं। द्वारका माई देख के और चावड़ी चावड़ी के अंदर जो बना हुआ एक एक चीज, उसके अंदर एक छोटी सी घड़ी भी लगी हुई है। इतनी डिटेलिंग के अंदर बनाया है कि मतलब मैं जब भी इनसे कहूँगा कि जब भी किसी को देने का मौका आया तो ये बार मेरे को चावड़ी मुझे देने का गुरुस्थान मुझे जरूर दीजिएगा। और आपकी कलाकृति के लिए बाबा आपको हमेशा आपके साथ में रहे।
आज या सद्गुरू साईबाबांच्या पावनभूमीमध्ये आमचा कौटुंबिक स्नेही राजेंद्र यांचे चिरंजीव देवेंद्र यांच्या हातून आज या ठिकाणी बाबांच्या गुरुस्थानचं प्रतिकृती आज बघायला आलो आणि खरंच डोळे पाणवले, कारण इतकं सूक्ष्म निरीक्षण करून या ठिकाणी जे गुरुस्थान बनवलं आहे त्या गुरुस्थानची प्रतिकृती बघून निश्चितच जो साईभक्त असेल तिथे निश्चितच डोळे पाणवल्याशिवाय राहणार नाही. कारण मागच्या वर्षी देवेंद्रच्या हातून खूप सुंदर अशी द्वारकामाईची प्रतिकृती या ठिकाणी बनली गेली होती. अनेक शिर्डीकरांनी या द्वारकामाईचं दर्शन घेतलं होतं. आमचं तर म्हणणं असं आहे की आता समस्त शिर्डीकरांनी या ठिकाणी येऊन खरं तर गुरुस्थानचं दर्शन घेतलं पाहिजे, कारण गुरुस्थान हे बाबांचं इतकं महत्त्वाचं स्थान आहे की प्रथमतः बाबा या ठिकाणी आले आणि या ठिकाणीच कळालं शिर्डीकरांना की बाबा कोण आहेत. म्हणजे इतकं महत्त्वाचं स्थान म्हणजे आपल्या गुरुचं स्थान हे गुरुस्थान आहे. त्याच्यामुळे माझी सगळ्या शिर्डीकरांना, साई भक्तांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं, देवेंद्रच्या कलाकृतीचं कौतुक करावं. कारण आम्ही तर असं म्हणतोय की हे गॉड गिफ्टेड आहे, कारण इतकं सोपं नाही की ह्या गोष्टी सगळ्या घरी करतोय, प्लायवूड वगैरे सगळ्या गोष्टी करून छोट्या छोट्या गोष्टींचा या ठिकाणी त्यांनी निरीक्षण म्हणजे जे गुरुस्थानमध्ये आहे ते साक्षात या ठिकाणी आलं आहे आणि खरंच खूप मन भरून आलं, डोळे देखील भरून आले. देवेंद्राला त्याच्या कार्याला खूप खूप आम्ही शुभेच्छा देतो आणि एक शिर्डीकर म्हणून आणि एक साईभक्त म्हणून माझे साईबाबा संस्थांच्या जे अधिकारी असतील त्यांना देखील एक चांगल्या एक विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन हे खरं तर ही कलाकृती बघितली पाहिजे आणि ही कलाकृती साईबाबांच्या म्युझियममध्ये ठेवली गेली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या साई भक्ताला देखील कळलं पाहिजे की शिर्डीच्या या तरुणांमध्ये किती चांगल्या प्रकारचे कलागुण लपलेले आहेत. आणि याच्या कलागुणांना जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर निश्चित साईबाबा संस्थांच्या अधिकाऱ्यांनी आवर्जून या ठिकाणी हजेरी लावली पाहिजे असं मला वाटतं.
ओम साईराम. आज आमचा मित्र देवेंद्र यांनी आज गुरुस्थान बनवलेलं आहे. मागच्या वर्षी चावडीचा देखावा त्यांनी बनवलेला होता, तर तो पण एकदम चांगला बनवलेला होता. म्हणजे जशी चावडी आहे तसाच त्यांनी तो देखावा बनवलेला होता. आणि आज गुरुस्थान पण जसं गुरुस्थान बाबांचं आतमध्ये आहे तसंच त्यांनी सेम गुरुस्थान या ठिकाणी बनवलेलं आहे. तर मी देवेंद्रला आणि त्याच्या सर्व कुटुंबाला साईबाबांचा आशीर्वाद आहेतच, पण आमच्या वतीने पण खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि आमचे मित्र आहे अनिल सर, ते पण बाबांचे खूप मोठे भक्त आहे, त्यांची पण कलाकारी खूप मोठी आहे, त्यांचं योगदान पण साईबाबांसाठी खूप आहे. अशी साई भक्त आम्हाला वेळोवेळी मिळो अशी मी साईबाबांच्या प्रार्थना करतो.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.